आज लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या शुभ हस्ते राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट लोकार्पण शुभारंभ सोहळा संपन्न झालाय. दुर्दैवानं आज राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि वाशिमचे आमदार राजेंद्र पाटणी यांचे दुःखद निधन झाले. या लोकार्पण सोहळ्याच्या भाषणापूर्वी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि वाशिमचे आमदार राजेंद्र पाटणी यांच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नेमक्या माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्याबद्दल काय भावना आहेत?
निर्माण किया गया है. इस सड़क में शिरूर ताजबंद, नागपुर लातूर रोड, अहमदपुर, मालापुरी एवं लोहा शहर के लिए बाईपास निर्माण भी किया गया.
मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. मंचावर उपस्थित असलेले श्री संजयजी बनसोडे, Minister Sports and Youth Welfare and Ports, Maharashtra. मी विनंती करते श्रीमती वर्षा ठाकूर घुगे यांना, लातूरच्या कलेक्टर, त्यांनी त्यांचं स्वागत करावं. वर्षा ठाकूर स्वागत करतील श्री संजय बनसोडे यांचं. खासदार सुधाकरराव शृंगारे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करते प्रशांत फेगडे यांना, आरो मुंबई, त्यांना त्यांनी यांचं स्वागत करावं. खासदार सुधा सुधाकर शृंगारे.